शासनाने बहुत धोकेबाज केला. कोऱ्या स्टॅम्पवर आमच्या साईन घेऊन आम्हाला धोका केलेला आहे आणि दोन हजार आठमध्ये पुनर्वसन होत होता आणि त्याला दोन हजार तेरामध्ये आम्हाला स्थलांतर केलेलं आहे.
गोंदिया जिल्ह्यातील तालुका सडक अर्जुनी अंतर्गत ग्राम कालीमाटी, कवलेवाडा व झलकार गोंदी या गावाचे पुनर्वसन आक्षेप इंडियानुसार करण्यात आले. मात्र शासनाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता अद्याप केली नसून श्रीरामनगर वासी आदिवासी नागरिकांवर अन्याय झाला असून सदर नागरिकांना शासनाने न्याय द्यावे व असे न झाल्यास सर्व नागरिक पंचवीस फेब्रुवारीला आपल्या गावाकडे परतणार असल्याचे एका निवेदनात म्हटलं आहे. तर शासनाने दिशाभूल केली असल्याचा आरोपही गावकरी वासी नागरिकांनी या पत्रात म्हटलं आहे.
कवलेवाडा कालीमाटी झलकार गोंदी सन या गावचा पुनर्वसन सन दोन हजार बारा तेरामध्ये पुनर्वसन करण्यात आला आहे. त्याच्यात शासनानं दहा लाखाचा पॅकेज घोषित केला होती आणि शेती बदला शेती आमच्या शेतीचा म मोबदला नॅशनल हायवे कोहमारा येथील जो काही रेट दर आहे त्या हिशोबानं आपण देऊ असा शासनाने बोलले होते. आणि दहा लाखातून तुम्हाला सुद्धा दहा लाख देऊ आणि शेतीतील झाडांचा जो मोबदला आहे हा आपण तुम्हाला देऊ, शेती, बोरवेल, विहीर यांच्यापैकी. तर आम्हाला तो दहा लाखामध्ये सर्व गुंडाळून घेतला आहे आणि हा शासनानं आमच्यावर मोठा भयानक अन्याय केला आहे.
रुपये कपात केले त्याचं काय केलं?
त्याच्या शासनाने जे आम्हाला अगोदर सांगितलं होती का दहा लाखापैकी तुमचे जास्तीत जास्त तीस चाळीस हजार रुपये कटतील आणि त्याच्यात त्या शासनानं आता जो आम्हाला पत्र दिला आहे आज बावीस दोन दोन हजार एकोणीसला का तुमचे दहा लाखामधून तुमच्या जे गावाला सोय सवलती केली आहेत त्याच्यात आपण खर्च केलो असं त्यांचं म्हणणं आहे. आम्हाला तो निवेदन दिलं आहे आणि हा निवेदनद्वारे शासनानं आम्हाला पहिले कळविला नाही.
अच्छा, म्हणजे तुमच्याबरोबर धोकाधडी केली केली शासनाने असं मग तुम्हाला म्हणायचं आहे ठिकाणी.
शासनानं सर्व आमच्यासोबत फसवेगिरी केली आहे.
अच्छा, म्हणजे जे तुमचे दोन लाख रुपये जे त्यांनी कापले अं, दहा लाखामधून प्रत्येकी, त्याच्याहून त्यांनी जे तुम्हाला इथे जे सोय सो- सो- सोयीसुविधा उपलब्ध करून दिली, जसे रोड करून दिले, लाईट करून दिले या ठिकाणी, तर ह्या म्हणजे तुमच्याच पैशातून केले असं म्हणायचं तुम्हाला?
हम्म. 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 हो हो.
आज विषय असा होता का डी एफ ओ साहेब, सब डी एफ ओ साहेब आले होते आणि आम्ही सात दोनला निवेदन दिला होती का आमचा जोपर्यंत आतापर्यंत पुनर्वसन झाला दोन हजार आठनुसार आठला जनगणना झाली आणि बारा तेराला पुनर्वसन झाला. पण बारा तेरानुसार पुनर्वसन झाला तेव्हापासून अजूनपर्यंत आमच्या कोणत्याच पाठपुरावा केलेला नाही शासनाने. ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस येऊन भूलथापा देतात. त्याच विषयावर आज चर्चा होती. आज चर्चेमध्ये आमचे विषय असे आहेत का आमचे कटलेले पैसे, दुसरी गोष्ट आपल्या गावी लोकांना रोजगार नाही, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यावा. त्यावेळेस आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस येऊन फक्त का नाही भूलथापा देतात का आम्ही तुमच्या हे मागण्या मान्य करू म्हणून.
अच्छा, तुम्हाला असं म्हणायचं का ज्यावेळेस तुम्ही तुमच्या गावी होते आणि तो गाव सोडण्याच्या अगोदर शासनाने तुम्हाला बरेच असे अ, अ,
हो.
आश्वासन.
आश्वासन दिले.
हो हो.
काय काय आश्वासन दिले थोडं सांगा.
आश्वासन असे दिले होते का प्रत्येक कुटुंब नोकरी आणि प्रत्येक कुटुंब दहा लाख प्लस एक हेक्टर शेती,
अच्छा, प्रत्येक कुटुंबाच्या हिशोबाने.
प्रत्येक कुटुंबाच्या हिशोबाने.
तर आता
आणि सागुनचे झाडं सांगा, सागुनच्या झाडाचे पैसे दिले.
आणि झाड जे शेतीमध्ये झाडं आहेत सागूनचे, त्या झाडाचे कमीत कमी चार वेळा मेजरमेंट झाला आहे, मोजमाप झाला, पण त्या झाडाचे पैसे देऊ म्हणून हे केला होते, पण एकही रुपया मिळालेला नाही,
अच्छा. अच्छा, म्हणजे त्या झाडाचे पण सुद्धा पैसे मिळाले नाही.
पैसे मिळाले नाही.
आणि त्यांचं सरपंच साहेबांचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी जे प्रत्येकी दहा लाख रुपये जे मिळाले आहेत तर त्याच्यामध्ये काही दोन दोन लाख रुपये कापले जातात ते गावाच्या विकासाकरिता.
हो. हो, आम्हाला आतापर्यंत फक्त आठ लाख रुपयेच मिळाले. आठ लाखामधून जे कटलेले पैसे इथं ज्या बी सुविधा झाल्या आहेत त्या टोटल आमच्या पैशाने झाल्या आहेत.
अच्छा, शासनाने शास
हे तर शासनानं करायला पाहिजे, पण त्या पूर्ण आमच्या पैशामधून झालेल्या आहेत.
शासनाने अगोदर सांगितलं होतं का तुम्हाला असं काही?
शासनाने अगोदर सांगितले होते की आम्ही तुमचे पूर्ण जे मालपत्ता आहे आणायचा पैसा देऊ, सर्व गोष्टी मग इथलं जे सुखसुविधा आहे ते सर्व आम्ही करून देऊ, त्याच्यानंतरच तुमचं पुनर्वसन होईल. पण अचानक वेळेवर पुनर्वसन करून आम्ही सर्व रोड वगैरे आम्ही आपल्या पैशानं करू म्हणून पहिल्या वेळेस म्हणला आणि दोन लाख रुपये फक्त आम्हाला दिला पूर्वी
प्लॉटचे फक्त चार हजार कटले दिला होता.
ना आम्ही आपले आम्ही आपलेच पैसे भाड्याने
पुनर्वसन झा होत्या वेळेस, आणि नंतर पूर्ण तिथूनच पैसे काटून आम्हाला फक्त आठ लाख रुपये आतापर्यंत मिळाले.
आक्षेप इंडियाच्या नियमानुसार की आदिवासी लोकांचं पुनर्वसन जे करायचं असेल तेव्हा ज्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करायचं आहे त्या ठिकाणी त्यांची जागा उपलब्ध करून द्यावी लागते आणि त्यानंतर दवाखाना, शाळा, इलेक्ट्रिक, रोड, रस्ते आणि त्यांची राहण्याची सुविधा, मखानं, पाण्याची व्यवस्था करून द्यावी लागते. हे असं आक्षेप इंडियाचे नियम आहेत आणि ते दोन हजार पाच दोन हजार सहाचे नियम आहेत आणि त्या नियमानुसार आपल्या ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी त्या पद्धतीनं पुनर्वसन केलेलं नाही आहे. तर याच्यात आपल्याला हा पुनर्वसन गलत आहे असं समजून येत आहे. दुसरी गोष्ट, आपला पुनर्वसन जसं केला तर आपल्याला कोणत्याही कागदाची प पूर्तता न करता आपल्याला सरसकट ज्यांचे ज्यांच्या पॅकेजमध्ये नावं बसलेले आहेत त्यांच्या त्यांच्या नावाने सरसकट पुनर्वसनाचे दाखले द्यायला पाहिजे होतं, हे पण दिलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, आता आपल्याला ज्या ठिकाणी हे जमीन जमिनी सांगितले होतात, जमीन पण आजपर्यंत तर मिळालीच नाही. जमीन उपल जसे शासन काय करतो, जेव्हा आदिवासीची एखादाची आदिवासी दुसरा तर व्यति व्यतिरिक्त घेऊ शकत नाही, दुसरा गैर आदिवासी लोक हे तर घेऊ शकत नाही, पण जमसा समजा आदिवासी आदिवासीची जमीन घेत असेल तर ज्या जमीन मालक आहे त्या जमीन मालकाकडे एक अर्धा ते एक एकर जमीन उपलब्ध ठेवावी लागते, तेव्हा नंतरच त्याच्याकडून ते जमीन खरेदी केल्या जाते. परंतु जसं आता शासन आपली आदिवासी जमीन तर घेऊ शकत नाही, शासन जेव्हा घेईल तेव्हा आमच्या नावानं काही करून देईल, जागा जमीन इथं व्यवस्था करून देईल तेव्हाच तो पुनर्वसन करेल. हा केंद्र सरकारचा पुनर्वसन आहे, आपला महाराष्ट्र सरकारचा पुनर्वसन नाही आहे.
हे श्रीरामनगर जे गाव आहे हे नवेगाव बांध अभयारण्यामध्ये गेलेल्या आणि काही गावाचं पुनर्वसन केलेलं क्षेत्र आहे. त्यांना जे पुनर्वसन करते वेळेस शासनाचे जे जे लाभ होते ते त्यांना पूर्ण लाभ देण्यात आलेले आहेत. पण त्या त्या लोकांचं त्याच्यावर समाधान नसल्याने ते अजून जास्तीचे लाभ शासनाकडून मिळावे यासाठी वारंवार निवेदन करीत आहेत. आमच्या जे शासनाच्या प्रयोजनामध्ये होतं तेवढं आपण त्यांना पूर्ण देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अजून जे जे त्यांना त्यांच्या मागण्या आहे त्यावर आपण चर्चा करून त्याचं समाधान शोधण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यांना परत असं त्या गावात त्यांच्या राहत्या गावी परत न जाण्याची त्यांना विनंती केली आहे आणि तेही मान्य करतील अशी अपेक्षा करतो आणि आमच्याकडून त्यांना संपूर्ण सहकार्य करून परत त्यांचं तिथंच रिहॅबिलिटेशन होईल याबद्दल आम्ही प्रखरतेने काळजी घेत आहोत.